राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष माजी मंत्री महादेव जानकर हे आपल्या साध्या राहणीसाठी प्रसिद्ध आहेत. सध्या ते आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं पक्ष बांधणीसाठी राज्यभर दौरा करत आहेत. त्याचबरोबर अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीची देखील पाहणी करून आढावा घेत आहेत. या दरम्यान ते राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष अनिल शेंडगे यांच्या शिरभावी येथील शेतातील वस्तीवर मुक्कामी होते. त्यांच्या कुटुंबातील माता भगिनींनी आरती ओवाळून त्यांचं स्वागत केलं. यावेळी त्यांनी उपस्थित पदाधिकारी, कार्यकर्ते, कुटुंबीय तसेच परिसरातील ग्रामस्थ यांच्यासोबत स्नेहभोजन घेतले. एका राष्ट्रीय पक्षाचे अध्यक्ष, माजी मंत्री असूनही कार्यकर्त्यांच्या शेतवस्तीवरील साध्या घरात मुक्काम करून सर्वसामान्य कार्यकर्त्यांबरोबर स्नेहभोजन केल्यानं महादेव जानकर यांच्या साधेपणाचं परिसरातून कौतुक होत आहे. शिरभावी गावचे तंटामुक्ती समिती उपाध्यक्ष विक्रम गहिनीनाथ होवाळ, प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवते, प्रदेश सरचिटणीस अजित पाटील, मराठवाडा अध्यक्ष अशुभा कोळेकर, जिल्हा सोलापूर अध्यक्ष अनिल शेंडगे, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष परमेश्वर पुजारी, बार्शी तालुका अध्यक्ष किशोर गाडेकर, सोशल मीडिया समन्वयक डी के पाटील, युवा नेते बाजीराव सलगर, ग्रामपंचायत सदस्य अण्णासो मेटकरी, तालुका अध्यक्ष सचिन होवाळ, वैभव यादव, दत्ता वाघमारे, गणेश शेंडगे, जगजीत सिंह शेंडगे, प्रणव शेंडगे, बापू मस्के इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सरकारनं शेतकऱ्यांची पूर्णपणे कर्जमाफी करावी अशी मागणी माजी मंत्री महादेव जानकर यांनी केली आहे. तसेच आगामी निवडणुकांमध्ये रासप पूर्ण ताकदीनं उतरणार असून वेळ पडल्यास सर्व जागा स्वबळावर लढवणार आहे असं माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
सर्वसामान्य कुटुंबातून आलेलं नेतृत्व म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं. आज राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या संदर्भात काय भूमिका आपली?
आम्ही महाराष्ट्रभर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत सोबळावर लढणार आहे. आमची भारतीय जनता पार्टीबरोबर युती होती, पण कालच्या विधानसभेपासून आमची युती तुटलेली आहे. आता आम्ही स्वतंत्र राष्ट्रीय समाज पक्ष या भूमिकेत आम्ही लढणार आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य असतील, आमचे जिल्हाध्यक्ष अनिलजी शेंडगे आहेत, त्यांच्या रात्री मुक्कामाला होतो, तर त्यांच्या इथल्या गावातल्या लोकांचं असं प्रेशर आहे की त्याला जिल्हा परिषदचं, तर म्हणलं तो तिकीट जिल्ह्याची वाटणार आहे, त्यामुळं जर तो त्याला वाटत असेल तर त्याचं तिकीट घेऊ शकतो आपण. आणि आम्ही आता मुळात म्हणजे ओला दुष्काळ पडल्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था फार बेकार आहे. गेली दहा बारा दिवस झाला आम्ही महाराष्ट्रभर फिरतो या, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, खानदेश सारा एरिया करून आता आम्ही अजून म्हसवडला बी हे चाललेलो आहे तिकडे सातारा जिल्ह्यात, आणि उद्या मी बीड जिल्ह्यात आष्टीत पाठवण्यात आहे. त्यामुळं आम्ही सर्व जिल्ह्याचे दौरे करून लोकांना, शेतकऱ्याला या राज्य सरकारनं पहिलं त्याचं सातबारा कोरा करावा, कारण ह्या सरकारनं सांगितलं होतं की शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. तर माझी देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा, एकनाथ शिंदे साहेब असतील यांना विनंती आहे की तुम्ही सातबारा कोरा करायचं वचन दिलं होतं ते करा, आणि आता एकरी आपल्या शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये द्या एकरी.
तर तुमचं सुधारणार आहे. आणि मुलांच्या फी इथं धर्म जात न आणता सर्वांच्या फी कॉलेजच्या असतील, हायस्कूलच्या असतील त्या माफ करा. आणि मेडिकलच्या दृष्टीनं एखाद्या माणसाला जर ऑपरेशन आजार असेल तर ती देखील राज्य सरकारच्या ह्याच्यातून त्यांचं ऑपरेशन फ्रीमध्ये करावं. म्हणजे मेडिकल आणि education, no caste no religious, जो मानव आहे त्याला ती फ्री द्यायची भूमिका आपल्या राज्य सरकारनं करावी. का तर सात सात वर्ष शेतकरी उपजारी होणार नाही अशी पोझिशन मराठवाड्यात चाललेली आहे. गावच्या गावं वाहून गेलेले आहेत, जनावरं वाहून गेलेले आहेत आणि छोटे उद्योगपती शेतकऱ्याची पोरं होती त्यांच्या देखील त्या ह्याच्यात दुकानात पाणी शिरल्यामुळं ती बी त्यांची बी अवस्था बेकार झालेली आहे. त्यामुळे छोट्या व्यापाऱ्यांची देखील मदत करावी लागेल आपल्याला, किंवा ह्या शेतकऱ्याबद्दल ही भूमिका आम्ही घेऊन महाराष्ट्राचे अध्यक्ष आमचे काशीनाथ शेवते साहेब, महासचिव माऊली सलगर, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष डॉक्टर तोफिक शेख, राज्याचे सरचिटणीस अजितदादा पाटील, मराठवाड्याचे अध्यक्ष आमचे आसरोबा कोळेकर आणि सांगली सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष अनिल पाटील आणि व स सोलापूर जिल्ह्याचे उपाध्यक्ष पुजारी साहेब, तसंच आमचे बार्शीचे जिल्हा तालुका अध्यक्ष गाडेकर, अशी आमची टीम महाराष्ट्रभर आम्ही फिरतोय जवळजवळ. त्यामुळं आमची तो तुमच्या माध्यमातून या राज्य सरकारला विनंती आहे की शेतकऱ्याला दिलासा द्यायची भूमिका राज्य सरकारनं करावी, ही नम्र विनंती. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ह्या आम्ही स्वतंत्र महाराष्ट्रात लढवणार आहे. राष्ट्रीय समाज पक्षाला चार राज्यात मान्यता मिळालेली आहे, महाराष्ट्र, कर्नाटका, गुजरात आणि उत्तर प्रदेशमध्ये. त्यामुळं आमचा पक्षाला ही जरी असेल तर वोट ऑफ पर्सेंटेज साऱ्या ठिकाणी आम्ही विजयी व्हा सांगत नाही आम्ही, पण काही ठिकाणी मतदान वाढेल आमचं. बिहारमध्ये बी आम्ही दीडशे सीटा उभा करतो आहे आमदारकीच्या, तर तिथं विजय होईल असं मी सांगणार नाही, पण त्यामुळं पर्सेंटेज ऑफ वोट पक्षाचं चांगलं वाढेल. आम्हाला चार राज्यात मान्यता मिळाली, अजून दोन राज्यात मान्यता मिळाली तर पक्षाला राष्ट्रीय मान्यता देखील मिळू शकते. अशा दिशेनं चाललेलं आहे. आणि आमच्याकडे कार्यकर्ते आहेत ते परिस्थितीने गरीब आहेत, पण गेली चाळीस चाळीस वर्ष मायावर आहेत. अनिल शेंडगेचा तर इतिहास असा आहे की शाळेत होतापासून मायावत आहे, यशवंत सेनेपासून परत पक्ष काढल्यापासून त्याच्या परिणती आहे तो त्याला आता जिल्हा अध्यक्षाचं स्थान मिळाले. पहिला म्हणतो गावातला शाखा प्रमुख असेल, तालुक्याचा काही दिवस अध्यक्ष राहिला आणि आता जिल्ह्याचा अध्यक्ष आहे. म्हणजे अशी माझ्याकडे डेडिकेटेड कार्यकर्ते प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यात आहेत. त्यांना मी काय देऊ न देऊ, परंतु काम जोरात चालू केलेलं आहे त्यामुळे विचाराच्या माध्यमातून. अशाच माणसाला आता त्याची आर्थिक परिस्थिती बी चांगली झालेली आहे, त्यामुळे तो जिल्हा परिषदला निवडून आला तर उद्या चांगली गोष्ट आहे. त्यामुळे त्याच्याच हातात जिल्हा आहे. त्यामुळं राज्याचे अध्यक्ष बी आमच्याबरोबर आहेत काशीनाथ शेवते साहेब. तर त्यांनी सांगितलं की आम्हाला राज्यात सर्वच ठिकाणी आमच्या स्वतंत्र ह्या जोडायच्या आहेत आणि आम्ही शेतकऱ्याच्या भूमिकेतून जास्तीत जास्त प्रयत्न करतो आहे. मी क क परवा आम्ही राकेश टिकैतची वगैरे आमची मिटिंग झाली वर्ध्याला, म्हणजे अशा साऱ्या लोकांना घेऊन शेतकरी बांधवांच्या जर आर्थिकदृष्ट्या तुम्ही माणूस जिवंत राहिला तरच फायदा होणार राहिला तर काय त्याचा उपयोग नाही, म्हणून त्या दृष्टीनं आमची ही चळवळ चालू आहे. आणि महाराष्ट्रभर रिस्पॉन्स अतिशय चांगला मला मिळत नाही. गेल्या बारीनं माझे पंच्याण्णव जिल्हा परिषद सदस्य नगरसेवक होते, आता मी कमीत कमी दीड हजाराच्या पुढं जाईन, विजय होतील. राष्ट्रीय समाज पक्ष बी फॉर्मर. मी स्वतः पक्ष काढला, त्यातून आमदार झालो, माझे दोन चार आमदार निवडून आणले आणि स्वतःच्याच पक्षातनं मंत्री झालो मी. त्यामुळं मी कुणाचाही सहारा, मागच्या वेळेला आम्ही बी जे पीबरोबर होतो, ह्या वेळेला आम्ही काँग्रेसबरोबर बी जाऊ शकतो जाऊ शकतो अजून काही त्यांनी आम्हाला निमंत्रण दिलं नाही, पण आम्ही जाऊ शकतो. नाहीच होईना तर आम्ही स्वतंत्र आपलं आमचं राडगाडं घेऊन, आमच्या चार पाच गाड्या घेऊन महाराष्ट्रभर आम्ही फिरतोया. सर्व समाजाला न्याय द्यायची भूमिका आम्ही करून हा पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत.
अ, लोकसभेला साहेब अ, तुम्ही
त्या
वेगवेगळे महामंडळांचे कर्ज.
अ, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीसोबत होता, त्यानंतर अ, तुम्ही स्वतः लढ निवडणूकही लढवली होती, त्यानंतर विधानसभेला तुम्ही स्वतंत्र स्वबळावर अ, संपूर्ण महाराष्ट्रभर लढलेला आहात. पण अ, विधानसभेच्या वेळेस अ, काही तुमचे जे उमेदवार होते त्यांना कमिटमेंट देण्यात आल्या की बाबा पुढे जिल्हा परिषद, नगर परिषद असेल किंवा म- पंचायत समितीला असेल, तुम्हाला आम्ही संधी देऊ, आता तुम्ही आम्हाला सहकार्य करा, असं काही ठिकाणी सांगण्यात आलं. त्यांना अ, निवडणुकीपासून थांबवण्यात आलं आणि अ, पुन्हा नंतर फसवणूक झाली असं वाटतं का तुम्ही?
नाही, आता ते प्रत्येक पक्षाला होतं तसं. आपण ज्यावेळेस राज्याचा नियम सांगतो, आता आपण एखाद्या जिल्हा आता अध्यक्षाला तिकीट दिले आमदारकीला, पण तो आमदारकीचं तिकीट घेतल्यानंतर त्या राष्ट्रीय अध्यक्ष हातात काय राहत नाही, तो तिथलं काय करतो, तालुक्याच्या नेत्याशी ॲडजस्ट करतो.
हं, हं, हं.
होतं तसं प्रत्येक ठिकाणी, आता प्रत्येक पक्षाला आहे आणि ती रिस्क घेऊन जावं लागतं. आम्हाला त्याची आठवण आली की आम्ही ज्याला तिकीट दिलं होतं तो बी काही काही ठिकाणी तिथल्या लोकलच्या आमदाराशी ॲडजस्ट होतोय, पण त्याला आता बांध सुटून गेला असतोय ना, असे यातनं स्था हे असतात, त्या ते पाहतात, त्यात लागतं देतात.
हं. हां. नाही, ते स्थानिक राजकारणाच्या अ, काही गोष्टी असतात, त्यामुळं ते सहकार्य करावंही लागतं. परंतु अ, अनेक उमेदवारांनी पक्षाचं आणि समाजाचं सहकार्य घेतलं आणि नंतर मात्र समाजाकडे दुर्लक्ष केलं असं वाटतं का?
दिलेले शब्द.
आता एक लक्षात ठेवायचं, ते आजचा अनुभव नाही, हजारो काळाचा अनुभव आहे, हजारो काळाचा अनुभव आहे.
हं.
आपल्या कार्यकर्त्यांनी आपल्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काम केलं पाहिजे. ज्यावेळेस आपला वरचा नेता सांगतो ते ऐकलं पाहिजे. आणि हे काम फक्त आर एस एसमध्ये चालतं, बाकी कुठल्याच चालत नाही.
हं, हं.
आर एस एसमध्ये डेडिकेशन, डेवोशन आणि डिटर्मिनेशन आहे. ह्या लोकांना बहुजन समाज कसा आहे, शिक्षणापासून वंचित आहे आणि त्याला काय वाटतं, आज पक्ष काढला का उद्याच मी आमदार झालो पाहिजे, खासदार झालो पाहिजे, पण त्याच्यामागे कष्ट करायची प्रवृत्ती आपली नसते. म्हणून ह्या समाजाला शिक्षणापासून कमी असल्यामुळं नुसतं ज जमीन जास्त असून उपयोग नाही, बुद्धी जास्त पाहिजे. बाहुबल तर योद्धा श्रेष्ठ आणि बुद्धिबल तर जोग. अमेरिका जगावर राज्य का करते या, तर अमेरिकेमधलं सायंटिस्ट सायंटिफिक नॉलेज जादा आहे आणि अमेरिकेमध्ये सर्वात जास्त नोबल मिळतं, इंडियाला नोबल मिळत नाही. जे रिसर्च येतं ते अमेरिका, रशिया आणि इंग्लंडवरनं. न्यूटन तिकडंच पैदा होतो, कार्ल मार्क्स तिकडंच पैदा होतो. म्हणजे आमच्यात विचारवंताची कमी आहे का? तर आम्ही काय करतो, लाँग रूटनं विजन बघत नाही. शाहू फुले, आंबेडकर, शिवाजी महाराज, स्वामी विवेकानंद, सावरकर ही माणसं मोठी झाली, नाही असं नाही, आपल्यातली प्रगल्भ, पण ज्या प्रमाणात आपलं हे पाहिजे तर प्रचाराला आपण कमी पडलो. आता प्रत्येक पक्ष काय करतो, माझं सुटण्यासाठी माझ्या आमदारकीला गोड बोलायचं आणि परत तुमचं सोडून द्यायचं, असं प्रत्येक ठिकाणी होतं. त्यामुळं राष्ट्रीय समाज पक्ष आम्ही स्वतंत्र ताकदीवर लढण्याचा प्रयत्न करतो आहे. आम्हाला भाजपनं काय केलं, विधानसभेला आम्हाला विचारलं नाही.
अजितदादा आणि एकनाथ शिंदे आल्यावर मोठे प्लेअर आल्यावर छोट्या प्लेअरची गरज नसते. आम्ही बी त्यांना काय म्हणलो नाही, ठीक आहे बुवा तुम्हाला नाही, आम्ही आम्ही स्वतः लढू. आम्ही बी एक आमदार निवडून आणला, आमचा आला निवडून, विशेष नाही. आणि आता जिल्हा परिषद देखील आम्ही आमची ताकद दाखवणार आहे. सर्वच ठिकाणी आम्ही विजयी होऊ असं म्हणणार नाही, पण दोन नंबर मतं मिळतील, तीन नंबर मिळतील, काही ठिकाणी विजय होतील माझे, अशा यातनं करू.
हो,
आणि उद्या जिल्हा परिषद बनवताना आम्हाला विचारावं लागेल, हा दोन दोन सीटा जरी आल्या तरी झडपीला फायदा होतो.
बरोबर.
फॉर एक्झाम्पल नांदेडला माझे एक जिल्हा परिषद आली आणि तीन पंचायत समिती आल्या, काँग्रेसवाली माझ्याकडे आली. मी मंत्री होतो त्यावेळेस बी जे पीबरोबर. काँग्रेस अशोक चव्हाणनी मला सांगितलं की म्हणजे बाबा मला जिल्हा परिषदला तुमची मदत पाहिजे. म्हणलं मला सभापतीला मदत करा तुम्ही. पण त्यांनी कंधारचा सभापती माझा केला आणि जिल्हा परिषदचा अध्यक्ष काँग्रेसचा करायला राष्ट्रीय समाज पक्षाला म्हणजे गिव्ह अँड टेक पॉलिसी असतेच.
बरोबर.
काही ठिकाणी आता बी जे पीला आमची युती नाही, पण बी जे पीच्या काही चार पाच सीटा आहेत आणि माझ्या दोन तीन आल्या त्या. बी जे पी म्हणले बाबा तुमचा नगराध्यक्ष करतो तर आम्ही त्यांचा पाठिंबा घेणार ना. हां, म्हणजे ही पॉलिसी होऊ शकते राजकारणाची वेगळ्या ह्यात.
हो.
त्या दृष्टीनं राष्ट्रीय समाज पक्ष कसा मोठा होईल ही माझं प्लॅनिंग चाललेलं आहे आणि त्यात लोकांचा रिस्पॉन्स मिळायला लागला.
आता आपण सोलापूर जिल्ह्यात उभे आहात. सोलापूर जिल्ह्यात जिल्हा परिषदसाठी काय भूमिका आहे, किती उमेदवार असतात?
आम्ही सर्वच मिळणार आहे, एकही जागा सोडणार नाही मोकळी. सोलापूर जिल्ह्यातला सांगोला असेल, करमाळा, मंगळवेढा, बार्शी, मोहोळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट आम्ही सर्व जागा लढवणार आहे.
जिल्हा परिषद आणि पंचायत.
जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समित्या येईल त्याला तिकीट देणार.
बर.
कुलकर्णी साहेब आले तरी तिकीट त्याला, विशेष म्हणजे काय काळजी करायचं काम नाही. कांबळे साहेब आले तरी त्याला बी, कुणाला नाही म्हणायचं नाही. आणि पत्रकाराला माझी विनंती आहे, आपल्या विचाराचा पक्ष आहे, आपण तुम्ही म्हणले बी आमच्यावर यावं आणि तुम्ही बी इथं मा-, मालक व्हायचा प्रयत्न करा. चला
बर.
साहेब, आणखी एक प्रश्न आहे.
नाही नाही, आहे प्रश्न आहे अजून एक दोन प्रश्न आहेत फक्त.
हा चला हां.
नुकतंच मराठा आरक्षणाचं आंदोलन झालं. जरांगे साहेबांनी मुंबईमध्ये जे आंदोलन केलं त्यानंतर हैदराबाद गॅजेटचा मुद्दा गाजतोय. आपले धनगर समाजाला एस टीमधून आरक्षण मिळण्यासाठी गेल्या अनेक वर्षाचा लढा आपला सुरू आहे. भारतीय जनता पार्टीनं सत्तेत आल्या आल्या आरक्षणाचा प्रश्न सोडवतो असं सांगितलं होतं, वचन दिलं होतं. काय भूमिका आहे ह्या संदर्भात?
आमचं म्हणणं आहे जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. जे जो समाज आरक्षण मागतोय ना त्याचं तुम्ही गॅप वाढा, पर्सेंटेज वाढवा, आणि हे अधिकार पार्लमेंट राज्याला नाही. मग आता राज्यामध्ये आणि दिल्लीमध्ये सरकार एकाचच आहे. हे काय करावं, मराठ्यांना बी द्यावं, ओबीसींना बी द्यावं. ओबीसीचा स्पॅन वाढवा ना, म्हणजे पर्सेंटेज वाढवलं का नाही जमतंय. आणि धनगरला एस टीचं देऊन टाका, त्यात काय करा ओरिजिनल एस टीला ए करा आणि नंतर धनगर, मुन्नेरवारलू, बंजारा, वंजारीला टाकायचं आहे ना त्यांना बी गोटात टाका आणि तिथलंही पर्सेंटेज वाढवा. हे फक्त राष्ट्रपती आणि पंतप्रधान हातातलं काम आहे, फक्त शिफारस आमच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी द्यायची आहे. हे जर करायचं असेल, इच्छा असली त्यांची तर तर करावं त्यांनी, आमचं काय विरोध नाही त्यांना. आणि मी काय केलं, एकदा सत्त्याण्णवला धनगराच्या आरक्षणाचा मोर्चा काढला होता, त्यावेळेस माझ्याबरोबर तीन खासदार काशीरामजी जे आले होते आणि काशीरामजी स्वतः होते. त्यावेळेस त्यांनी मला काय सांगितलं, जानकरजी बाहर रोड से लड़ाई लड़ने से तेरा काम नहीं होगा, तुझे अंदर जाना पड़ेगा पार्लियामेंट में. जब तक तुम अंदर नहीं जाएगा ना तब रिजर्वेशन देने की बात महाराष्ट्र में नहीं बनती, दिल्ली में बनती है. त्यामुळं मी माझ्या पक्षाचे वीस पंचवीस खासदार निवडून आणणार आणि मराठ्याला आरक्षण देणार, ओबीसीला देणार, धनगराला देणार. आज आता माझी लायकी नाही ना, आणि माझं पंतप्रधान आणि मुख्यमंत्री ऐकणार बी नाही ते, कारण मी त्यांच्या युतीत नाही आणि युतीत असलो तरी ऐकणार नाही ते मला. त्यामुळं माझं म्हणणं आहे की त्या त्या समाजाला आरक्षण त्या त्या प्रमाणात द्यावं. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. आरक्षण म्हणजे गरिबी हटावचा प्रोग्राम नाही. Representation of the politics, represent of the socially economics ह्या गोष्टीचा प ब ब प्रतिनिधित्व असतं. सामाजिक परिवर्तन, सामाजिक आरक्षण मिळावं पण बाबासाहेब आंबेडकरांनी, महात्मा फुलेंनी, शाहू महाराजांनी संघर्ष केला होता. सामाजिकवर झालं पाहिजे, हे आर्थिकवर नाही लागलेत. आर्थिकवरचं आरक्षण हा मुद्दा नाही. आर्थिक म्हणजे गरिबी हटावचा नारा नाही. आज जरी दलित समाजाचं पोरगं कलेक्टर गावात झालं तर आपल्या समाजाची लोकं त्याला दलित म्हणूनच पाहतात. ही दृष्टी बदलली पाहिजे. एका बाजूला विहिरीत कुत्रं पाणी पिते पण तुम्ही माणसाला पाणी पिऊन देत नाही, म्हणून बाबासाहेब आंबेडकरला चवदार तळ्याचा तळा आग्रह करावा लागला. आज ती परिस्थिती बदललेली आहे. म्हणून सामाजिक आरक्षणच देण्याची भूमिका केंद्रानं राज्यानं करावी. आज माझे खासदार नाहीत ना, त्यामुळे मी छातीठोक सांगू शकत नाही की मी तुम्हाला आरक्षण देतो. आज जे जे आंदोलन करतात, जागृती होती समाजात चांगलं आहे, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. त्यामुळे आमची सत्ता आल्यानंतर आम्ही ते बघू.
नाही, ह्याच्यामध्ये एक मुद्दा असा महत्त्वाचा आला की हैदराबाद गॅजेटच्या आधारावर जर कुणबी दाखले देण्यात येत असतील तर अनेक आज समाज घटक असे आहेत की त्यांचा हैदराबाद गॅजेटचा संदर्भ घेऊन आम्हाला वेगवेगळ्या घटकात आरक्षण मागतायत.
हां, माझं राज्य सरकारला माझं म्हणणं विनंती आहे की तुम्ही कुणबी स मराठा समाजाला कुणबी म्हणून गॅजेट दिलं, तसं बंजारा, धनगर, वंजारी बी एस टीमध्ये त्यांचंही देऊन टाका. ते बी देऊन टाकलं पाहिजे. त्यांच्या हातानंच त्यांनी केलं आहे ना. आता तुम्ही एकाला देताय आणि दुसऱ्याला देताय असा अन्याय करू नका. गरीब जात आहे त्या जातीला तुम्ही ते काय करा, आरक्षण आणि हक्क आहे त्यांचा. गॅजेटमध्ये लिहिलं आहे ना, बंजारा, वंजारी, धनगर कशात आहेत, मुन्नेर वारलू हे आदिवासी आहे, ती बी देऊन टाका ना, जी आर काढा. मग राज्य सरकार आता राज्य सरकारनं ते विचार केला पाहिजे. तुम्ही एकाला एक देता आणि दुसऱ्याला एक देता, हे अन्याय होऊ नये. हां,
जाता जाता शेवटचा प्रश्न असा आहे, आता सध्या महाराष्ट्रभर सध्या पूर परिस्थिती भयंकर झालेली आहे, काही तालुक्यांमध्ये तर अक्षरशः शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे, तर काय सांगाल या परिस्थितीवर, सरकारकडनं काय अपेक्षा आहे?
सरकारनं पहिलं सातबारा कोरा करावा, मुलांच्या फी माफ कराव्या. त्या जी महामंडळं आहेत S C S T O B C व समजा मराठा समाजाची, ब्राह्मण समाजाचं परशुराम, त्याची कर्ज माफ करा. पहिलं काय करा, नीलचं दाखल देऊन टाका सर्वाला. आणि ज्या ज्या बँका आहेत त्या बँका कुठं एक लाख रुपये, दोन लाख रुपये ट्रॅक्टरला काढलेलं, कशाला काढलेलं, ते काय फायनान्सवाले परे परेशान करतात, त्यांनाही पत्र द्या की तुम्ही फायनान्सवाले तिकडे जाऊ नका, कारण सात वर्ष हा शेतकरी बाजारी येणार नाही अशी पोझिशन आहे. मी महाराष्ट्राचा दौरा करून आलो. त्यामुळे राज्य सरकारला माझी विनंती आहे की बाबा तुम्ही केंद्रात तुमचं डबल इंजिन सरकार आहे, इथं डबल इंजिन लावून लोकांना पैसे द्या.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.